नमस्कार, N24 JINTUR Newsमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. जिंतूर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी 28 जानेवारी 2026 रोजी 11 महिलांचे ऑपरेशन करून आज 29 जानेवारी रोजी त्यांना घरी पाठवण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय मस्के, वैद्यकीय अधिकारी दीपा परिहार, मोहिनी शृंगारे, डॉक्टर प्रमोद पारवे, डॉक्टर अफरोज, परिसेविका नर्सिंग ऑफिसर सुजाता नाईक, लता राठोड, रेणुका शिंदे, वर्षा हरकळ, छाया गायकवाड, सेवक सलमान शेख पालवे, गजानन घुगे, शेख महमूद चाटे, खंदारे, सीमा कांगणे इत्यादी उपस्थित होते. पाहूया आपण सुजाता गुरुनाथ नाईक यांची खास मुलाखत. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा.
ग्रामीण रुग्णालय जिंतूर येथे मी परिसेविका या पदावर कार्यरत आहे. माझे नाव सुजाता गुरुनाथ नाईक. म्हस्के सरांच्या, आमचे वैद्यकीय अधीक्षक म्हस्के सर यांच्या आदेशानुसार दोन शब्द बोलते. ग्रामीण रुग्णालय जिंतूर येथे 27 तारखेला 13 पेशंट आम्ही कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया यासाठी भरती केलं होतं. हे एक टाक्याचं ऑपरेशन करण्यात आले काल 28/1/2026 रोजी. नांदेडहून प्रायव्हेटचे डॉक्टर रमेश बोले सर येतात. ते दुपारी 1 वाजता आलेत आणि ऑपरेशन यशस्वी झाले. आम्ही 27 तारखेला जेव्हा ॲडमिट करतो तेव्हा पेशंटचा TT झाले पण सगळ्या रक्त तपासण्या करून कोणाला रक्तदाब, मधुमेह याचा आजार नाही त्याच्याही तपासण्या केल्या जातात. ज्यांचे HB म्हणजे हिमोग्लोबिन रक्त कमी आहे का याची पण तपासणी केली जाते. आणि त्या तपासणीनंतर अनस्थेटिक डॉक्टर परिहार मॅडम ह्या तपासणी करतात आणि पेशंट सिलेक्ट करून फिट करतात. म्हणजे ऑपरेशनसाठी या फिट आहेत म्हणून त्याच्यावरती नोट्स, पेपरवरती नोट्स टाकतात. बरं, हे जे अगोदरची जी पूर्वतयारी असते, आमच्या येथील सर्व ANM Gadappa, Wakale, Patole आणि गायकवाड ह्या बघतात. सर्व पेपरचे ॲडमिशन वगैरे सगळं व्यवस्थित करावं लागतं. पेशंटची, पेशंटच्या नातेवाईकांची सही घेतली जाते की आम्ही ऑपरेशन करण्यास तयार आहे. आणि मग नंतर त्यांना चहा, नाश्ता आणि रात्री जेवण दिलं जातं. ऑपरेशनच्या दिवशी सकाळी सगळे मेडिसिन दिले जातात, इंजेक्शन दिले जातात.
पुढे काही जंतुसंसर्ग होऊ नये याच्यासाठी ते 3D dose असतात, तीन तीन वेळा डोस दिला जातो. आणि नंतर मग संध्याकाळी जेव्हा ऑपरेशन होतं त्याच्यानंतर कमीत कमी 6 ते 8 तास आपण त्यांना खायला देत नाही, कारण उलटी मळमळ होण्याची जास्त शक्यता असते. नंतर मग त्यांना पचन व्हावं यासाठी फक्त आपल्याकडे रात्री खिचडी दिल्या जाते आणि नंतर दुसऱ्या दिवशी चहा नाश्ता दिला जातो. आणि पेशंटला लघवी संडास व्यवस्थित झाली की नाही ते बघून ती पूर्व त्यांना कल्पना दिली जाते आणि नंतर 3 किंवा 5 दिवसाचं मेडिसिन आपण त्यांना देतो आणि मग पेशंटला डिस्चार्ज दिला जातो, सुट्टी दिली जाते. आणि त्यासाठी आपल्याकडे रुग्णवाहिका पण उपलब्ध केले जाते. रुग्णवाहिकेने सर्व पेशंटला घरी पाठवले जाते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.